Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज विधानसभेचं मतदान शिरोलीमध्ये पार पडलं आणि एक नंबर वार्डामध्ये थोडा गोंधळ निर्माण झाला आणि त्याची एक बातमी व्हायरल झाली. त्यामध्ये भगव्या टोप्या घालून परिधान केलेले काही युवक यामध्ये मतदानाला जाताना पोलिसांनी त्यांना अटकाव केला की भगव्या टोपीला त्यांनी विरोध केला आणि एक वातावरण त्या बातमीतून असं झालं की या भगव्या टोपीला विरोध कुणी केला, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला का राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केला का उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केला? तर भगव्याला आमचा काहीही विरोध नाही. भगवी टोपी ही हिंदू धर्माचं एक प्रतीक आहे आणि त्याला विरोध आम्ही करणार नाही. पण राजकारण करणारी काही मंडळी गावामध्ये त्याचा विपर्यास करतात. खरं तर शिरोली एमआयडीसीचे इन्चार्ज पोलीस इन्स्पेक्टर गायकवाड साहेबांनी त्यांना मजाव केला होता की भगवी टोपी घालून तुम्ही मतदान करू शकत नाही. पण आमच्या कुठल्याही पक्षाच्या या महाविकास आघाडीचा भगव्या टोपीला विरोध नाही. भगवी टोपी ही हिंदू धर्माची प्रतीक आहे आणि ती आम्ही महाविकास आघाडीने स्वीकारलेली आहे, प्रत्येक हिंदू धर्मातल्या नागरिकांनी स्वीकारलेली आहे आणि त्या त्याचं राजकारण या गावामध्ये केलं जातं हे दुर्दैवी आहे. आणि ज्यांनी भगव्या टोपीला विरोध ज्या अधिकाऱ्यांनी केला त्याला त्याचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध या ठिकाणी गायकवाड साहेबांचा करतो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिव.